आज आपण या व्हिडिओमध्ये शनिवार पेठ, कुंभार गल्ली, बजाज माझगावकर तालमीपासून छत्रपती ग्रुप बुरुड गल्ली, भगतसिंग निकम गल्ली ते सोन्या मारुती चौक परिसर, या परिसरामध्ये स्ट्रीट लाईट 3-4 वर्षापूर्वी लावण्यात आली. जिल्हा नियोजनमधून ही स्ट्रीट लाईट या ठिकाणी बसवण्यात आली. कोल्हापूरच्या सुशोभीकरणामध्ये भर घालण्यासाठी ही स्ट्रीट लाईट बसवण्यात आली. ठीक आहे, आम्हाला त्याचा आनंद आहे. पण आता हे 3 वर्ष होऊन गेल्यानंतर ह्या स्ट्रीट लाईटचे लाईट गायब झालेले आहे. नुसतं खांब प्रत्येक ठिकाणी उभा आहे. एका ठिकाणी एक बल्ब चालू आहे, एक बल्ब बंद आहे. काही ठिकाणी तर सगळेच बल्ब गायब आहेत आणि डाम फक्त लावलेले आहेत. मग मला यातनं कोल्हापूर महानगरपालिकेला प्रश्न विचारायचा आहे की आपण ही जे जिल्हा नियोजनमधनं या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून स्ट्रीट लाईट बसवलेले आहे, याचा मेंटेनन्सची जबाबदारी कुणाची आहे? जर कॉन्ट्रॅक्टरनं बसवले असेल तर त्याला एक 2 वर्ष, 3 वर्ष मेंटेनन्स असतो. पण आज कालांतराने महानगरपालिका विद्युत विभाग या ठिकाणी काय काम करत आहे? प्रभागामध्ये ज्यावेळी तुम्ही फिरत असता त्यावेळी डांबाच्या अनेक लाईट बंद आहेत. या लाईट चालू करणं जबाबदारी कोणाची आहे? आणि जर महानगरपालिका विद्युत विभागाकडे मेंटेनन्स करायला पैसा मुबलक नसेल तर महापालिकेनं विद्युत खातं बंद करावं आणि MSCBकडे वर्ग करावं. आणि हे जे पोल लावलेले आहेत हे लवकर जर चालू करायला आपल्याला जमत नसतील ते लोकांच्या दारामध्ये त्याची अडचण होत आहे, ते आपण खुशाल काढून न्या. कारण MSCBचे डाम 10-10, 20-20 वर्षे रस्त्यावर लोकांच्या दारात नाहीत, त्याच्या लाईटी चांगल्या पडलेल्या आहेत. पण महानगरपालिकेचे कुठला तरी प्रोजेक्ट या ठिकाणी आला, तो डांब या ठिकाणी बसवला गेला तर महापालिकेकडे मेंटेनन्सला त्याच्या बदल्यात दुसरा बल्ब बदलायला नसतोय. मग अशी जर महानगरपालिकेची अवस्था असेल तर जे लोकांच्या दारात हे डांब बसवलेलं आहे ते काढून न्या, नसेल तर तात्काळ हे जे स्ट्रीट लाईट लावा. गेली 3 वर्ष ही लाईट बंद आहे. याची नोंद मी महानगरपालिका आयुक्तांना या ठिकाणी विनंती करतोय तुम्हाला की तुम्ही कोल्हापूरमध्ये जरा सगळीकडे फिरा आणि आपली महानगरपालिकेची काय परिस्थिती आहे, वरनं शासनाचा फंड येतोय आणि तो ज्या ठिकाणी खर्च केला जातोय तो योग्य प्रमाणात केला जातोय का नाही आणि त्याचा मेंटेनन्स राखायला महानगरपालिकेला जमते का नाही, हे जर महानगरपालिकेनं जरा त्याचा स्वतः आत्मपरीक्षण करावं, नसेल तर महानगरपालिकेची नगरपालिका करा, ही या ठिकाणी मी आपल्याला या ठिकाणी मी सूचना करतोय.